ठाकरेंचा कस्पटे परिवाराला भरोसा. मराठ्यांच्या पाठीमागे मराठे खंबीरपणे उभे राहिले. ठाकरेंचा वैष्णवीच्या आई-वडिलांना शब्द, घाबरू नका, आपण न्याय मिळवून राहू, हाच मोठा आशय आहे. ठाकरेंनी सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई देऊन निकालापर्यंत खटला आणला आहे. अशावेळी संकटात सापडलेल्यांना धीर देणारे ठाकरे वेगळेच असतात. मगरीचे अश्रू ढाळून पोकळ फुसके उसासे सोडणे त्यांना जमत नाही. नाहीतरी महाराष्ट्रात राजापेक्षा कोतवाल भारी अशी अवस्था आहे. राजा कसपटेंना विचारतोय कोणता वकील द्यायचा, त्याचे नाव कोतवालाजवळ द्या. ही काही सौदेबाजी आहे काय? संतोष देशमुख प्रकरणाचेही अशा कोतवालीने वाटोळे झाले. उज्ज्वल निकम मोठे प्रस्थ, पण त्यांना बीडचे प्रकरण हाताळता आले नाही. चोर सुटले संन्यासी फासावर लटकण्याची वेळ आली आहे. आता इथे ठाकरेंनीच मेख मारली आहे. जेव्हा केव्हा न्याय होईल, पराभव पाहावा लागणार नाही. महाराष्ट्रात नालायकपणा चालू आहे. लेकरू मरून पडलंय, तुम्हाला त्याची चॅटिंग दिसते. जिवंत होते तेव्हा काय झक मारत होते काय? वरातीमागून घोडे असाच हा प्रकार आहे. यांना गेनबाची मेख हवी आहे. करिश्मा नव्हे, मंथरा, शूर्पणखा. महिला काय करू शकते हे पाहण्यासाठी रामायण महाभारत ही महाकाव्ये अभ्यासावी लागतात. कारण मंथरा व शूर्पणखा रामायण घडविण्यात आघाडीवर राहिल्या होत्या. द्रौपदीमुळे महाभारत घडले. पुण्यात सुद्धा करिश्मा हगवणे या 34 वर्षाच्या मुलीने हगवणे घराला टाळे ठोकले. संपूर्ण घरच बिनभाड्याच्या खोलीत म्हणजे तुरुंगात खडी फोडायला गेले. ते स्वातंत्र्य सेनानी किंवा क्रांतिकारक म्हणून नव्हे. वैष्णवी या घरच्या सुनेंचा अतोनात छळ करून जग सोडून जाण्यास भाग पाडले. आई-वडिलांनी मुलीला कुठवर सांभाळावे याचे दर्जेदार प्रमाण म्हणजे करिश्मा हगवणे होय. स्वतः लग्न करत नव्हती, मात्र घरात आलेल्या दोन्ही सुनांची सासू म्हणूनच मिरवत होती. घरच्या सर्व मंडळींच्या आवडीनिवडी करिश्माच ठरवायची. तिने तर ललिता पवारला सुद्धा मागे टाकले. योगायोगाने रामायणातील मंथरा ललिता पवार यांनीच रंगवली होती. खरोखरच योग्य वयात मुलीची पाठवणी तिच्या घरी करायला हवी, नाहीतर हगवणेंसारखी घराची जळून राख रांगोळी व्हायला वेळ लागणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.